मुख्य विषय हा होता की गेल्या पाच वर्षामध्ये पंकजाताई मुंडे ह्या अदृश्य होत्या. बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क किंवा कार्यकर्त्यांच्या सहवासामध्ये त्या राहिल्या नाहीत. निवडणुकीच्या काळात उमेदवारी मिळाली म्हणून त्या बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत. पाच वर्षाच्या काळामध्ये निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर त्यांनी कुठलाही संपर्क ठेवलेला नाही. त्यामुळं कार्यकर्त्यांची जी नाळ आहे ती त्यांची तुटलेली आहे. आज जरी आभास निर्माण करण्याचा प्रयत्न त्या करत असल्या तरी बीड जिल्ह्यातली जनता त्यांना स्वीकारणार नाही हा विश्वास मला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये एकाही पत्रकार परिषदेचं आयोजन विद्यमान पालकमंत्री किंवा पाजी माजी पालकमंत्री यांनी केलेलं नाही. पत्रकारांना दुय्यम स्थान बहुधा ते गृहीत धरत असावेत. स्वर्गीय मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान वाढवण्याच्या दृष्टीनं नेहमी प्रयत्न केले. ज्यावेळेस ते राज्याच्या राजकारणात होते त्याही वेळेस त्यांनी बीड जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान वाढवला आणि ज्यावेळेस राष्ट्रीय राजकारणामध्ये ते गेले त्याही वेळेस बीड जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान त्यांनी वाढवला. त्यामुळं पत्रकारांना गौण स्थान मानण्याची आजी माजी पालकमंत्र्यांची जी भूमिका आहे ती अतिशय चुकीची आहे. एक गंभीर बाब अशी आहे की आज तागायत या क्षणापर्यंत भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन भगवान गडावरती जाऊन माननीय पंकजाताई मुंडे यांनी घेतलेलं नाही. त्याचं कारण फक्त त्यांचा अहंकार. नामदेव शास्त्री जे की भगवान गडाचे महंत आहेत त्यांनी पूर्वी अशी घोषणा केली होती की भगवान गडावरती कुठल्याही प्रकारच्या राजकीय कार्यक्रमाला मी मान्यता देणार नाही. त्यानंतर लगेच पंकजाताई मुंडे यांचा अहंकार जागा झाला आणि त्यांनी भगवान भक्तिगडाची स्थापना नव्यानं केली आणि आतापर्यंत त्यांनी सांगितलं की मी अजिबात भगवान गडावरती जाणार नाही. भगवान बाबा यांनी अध्यात्माचा झेंडा संपूर्ण महाराष्ट्रभर फडकवला. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ ह्या सांगणाऱ्या भगवान बाबांच्या समाधीवरती जाऊन आपण माथा टेकावा हे पंकजाताई मुंडे यांना वाटू नये, यामध्येच त्यांचा अहंकार दडलेला आहे आणि हा अहंकार बीड जिल्ह्यातली जनता तेरा तारखेला संपवणार आहे. त्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं.
काय यावरचं दुमत आहे तुमचं?
पूनम मुंडे या पूनम महाजन ह्या विद्यमान खासदार होत्या, मुंबईमध्ये होत्या. पूनम महाजन यांना तिकीट नाकारलं. स्वर्गीय प्रमोद महाजन यांची कन्या, लोकसभेमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या, लोकसभेमध्ये अत्यंत अभ्यासू खासदार म्हणून त्यांची ख्याती, तरीही त्यांना उमेदवारी नाकारली. एका अर्थानं प्रमोद महाजन यांची गादी आणि गादीचे वारस संपवण्याचा हा भाजपचा प्रयत्न.
मात्र गोपीनाथ मुंडे होते, आतापर्यंत त्यांनी भाजपचं इतकं मोठं नाव केलं, मात्र त्यांच्याच मुलीला आता उमेदवारी दिलेली आहे. यामध्ये भाजप कसं संपवतंय, काय वाटतं?
नाही, एक मला सांगा की पंकजाताई मुंडे ह्या पडल्यानंतर भाजपाने त्यांना साधं एम एल सी तरी पाच वर्षे दिलं का?
आणि देवेंद्र फडणवीस यांना
काल मोदी साहेब अंबाजोगाईमध्ये येऊन गेले आणि म्हटले हमारी बेटी. मग तुम्ही बेटीचा विचार केला का? पाच वर्ष बेटीला विधान परिषदेवरती घेऊन त्यांचा सन्मान करणं अपेक्षित होतं, पण तो कुठल्याही प्रकारचा सन्मान त्यांनी केलेला नाही. भारतीय जनता पार्टीला हे माहीत आहे की वातावरण प्रतिकूल आहे, मतदार आपल्या सोबत नाही आहे, मग जर बळी द्यायचा असेल तर पंकजाताई मुंडे यांचा देऊ म्हणून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
देवेंद्र फडणवीस यांना प्रचारापासून रोखण्यात आलं असं देखील तुम्ही म्हणाला.
मी अत्यंत गांभीर्यपूर्वक विश्वासानं सांगतोय की बीड जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना अजिबात आणायचं नाही, माझ्या प्रचारामध्ये सहभागी करून घेणार नाही, असं पंकजाताई यांनी त्यांच्या प्रचार प्रमुख आणि भारतीय जनता पारी पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं आणि त्यामुळं देवेंद्रजी जामखेडला आले. बीड जिल्ह्यातल्या पलीकडं आष्टीमध्ये जामखेड आणि इकडं पाटोदा, परंतु बीड जिल्ह्यामध्ये आले नाही. मोदी साहेबांची सभा झाली, देवेंद्रजी आले नाही. याचा अर्थ काय की देवेंद्र फडणवीस माझ्या प्रचाराला मी अजिबात येऊ देणार नाही, हा अहंकार आहे. आमचा लढा व्यक्तिगत पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात नाहीच आहे. आमचा लढा हा ही जी अहंकाराची प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे.
तुम्ही आता एक
मराठा म्हणतात की पंकजाताईंनी येऊ दिलं नाही.
नाही, पण ही मी जी सांगितलेली भूमिका आहे ती पंकजाताई मुंडे यांनी घेतली, त्यामुळे देवेंद्र फडणवीस इकडे आले नाही.
विधानसभेच्या निवडणुका लांब असताना देखील तुम्ही म्हणालात की देवेंद्र फडणवीस यांनी आष्टीची जी जागा आहे ती जाहीर केलेली.
काल काल जामखेडच्या सभेमध्ये जाहीर करून टाकलं, सुरेश धर आमचे आष्टी मतदारसंघाचे उमेदवार, म्हणजे बाळासाहेब आजबे हे अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार आहेत तिथे विद्यमान. शरद पवार साहेबांना सोडून त्यांनी अजित पवार साहेबांची सोबत केलेली आहे. मग आता त्यांची उमेदवारी यांनी जाहीर करून काय साध्य केलं हा प्रश्न बाळासाहेब आजबेंना तुम्ही विचारा, या प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकतील.